नमस्कार, माझे नाव समीक्षा अमर शिंदे, वर्ग चौथा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. मी आज तुम्हाला शेरा सव्वा शेर या धड्याची गोष्ट सांगणार आहे.
छान.
चला तर बालमित्रांनो, आज आपण या धड्याची गोष्ट पाहूया.
ऐकायची आहे?
ऐकायची?
छान.
एका गावात बरेचसे उंदीर राहायचे आणि शेतकऱ्याने पीक लावले होते. पीक त्या विचार करायचा, शेतापाशी यायचा, विचार करायचा, हे माझे पीक कवा मोठे होतील, कवा डोलतील. तो नुसता असा विचार करायचा. दररोज येऊन शेतापाशी बसायचा आणि विचार करू लागायचा. आणि एके दिवशी सर्व उंदीर त्या शेतामध्ये आले. ते पिकाची दररोज नासाडी करायचे. ते पिकाची नासाडी करायचे. मग शेतकरी त्या उंदरांवर, तर शेतकऱ्याला वाटायचे, हे उंदीर माझे सगळे पीक नासाडी करेन पिकाची. म्हणून शेतकऱ्याने एक युक्ती सुचली शेतकऱ्याला. मग शेतकऱ्याने काय केले? खड्डा खोदला, त्यावरील फळी ठेवली, फळीवर खमंग भजी ठेवले. मग तो झाडाच्या मागे लपून बसला. लपून बसला.
का बरं लपून बसला?
का बरं लपून बसला?
कारण उंदरांना दिसू नये की कुणीतरी आपल्याला पाहत आहे.
हा, बरोबर.
फळ्यावर शेतकऱ्याने काय ठेवले होते?
छान.
छान, बरोबर. मग ते उंदीर, शेतकरी लपला की लगेच तिकडून रात्रीच्याला उंदीर चलत चलत आले हं. मग ते त्यांना भज्याचा वास आला म्हणून त्या फळीवर चढू लागले, एकामागे एक चढू लागले. मग ते शेतकरी झाडामागे लपून पाहत होता, सगळं पाहत होता. एकामागे एक जात होते उंदीर. पुन्हा ते उंदीर एकामागे एक चालले. काही जणांनी खाल्ली, काही जण त्या खड्ड्यातच पडले. मग शेतकऱ्याने सगळं पाहिलं. मग बाकीचे भजी खाऊन गेले परत. मग शेतकरी आला सकाळी. शेतकऱ्याने पाहिले तर खड्ड्यात त्याला उंदीर दिसले. मग उंदीर कोठे पडले होते? छान, बरोबर. मग ते शेतकऱ्याने पाहिले. मग शेतकऱ्याने ही युक्ती सुचली होती, ती त्याची
सफल झाली, बरोबर.
सफल झाली. या गोष्टीवरून तुम्ही काय शिकलात?
छान.
छान, बरोबर.
पहा, समीक्षाने आज आपल्याला जी गोष्ट सांगितली की नाही, ही गोष्ट होती आपल्या तिसरी वर्गाच्या भाग 2 मधील. पहा, अतिशय छान आपल्या अशा चौथी वर्गातील समीक्षाने अगदी छान गोष्टीरूप आपल्यासमोर पाठ सादर केलाय. तिच्यासाठी जोरात तीन टाळ्या द्यायच्या.
शाबासकी सुद्धा द्यायची आहे. छान, शाबास समीक्षा.